जळगाव जामोद शहरातील केला आणि छुरिया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शाळा व महाविद्यालयीन विद्यार्थिनींसाठी बारा डिसेंबर रोजी कायदेविषयक शिबिराचे आयोजन डॉक्टर सौ स्वाती केला यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आले होते. यामध्ये स्थानिक दिवाणी व फौजदारी न्यायालयाचे विद्यमान न्यायाधीश चंद्रमोहन धारकर यांनी विद्यार्थ्यांना चाइल्ड सेफ्टी अंतर्गत पोस्को कायद्याबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. शिबिरासाठी जळगाव जामोद तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट देविदास खेरडेकर, ॲडव्होकेट करीम खान, ॲडव्होकेट मारोडे यांच्यासह शाळेचे प्राचार्य विनायक उमाळे, विनोद ईश्वरे, पर्यवेक्षिका अरुणा व्यवहारे, मनीषा मसाड यांच्यासह शाळेचे शिक्षक व प्राध्यापक प्रामुख्याने उपस्थित होते. न्यायालयाचे न्यायाधीश चंद्रमोहन खारकर यांनी विद्यार्थ्यांना लैंगिक शोषण व अत्याचारापासून संरक्षण करण्यासंदर्भात कायदेविषयक मार्गदर्शन केले. दुपारच्या सत्रात शाळेच्या मुख्य संयोजिका डॉक्टर सौ स्वाती केला यांचा वाढदिवस केक कापून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला शाळेचे आधारस्तंभ किसनलाल केला यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.